आज आपण अगदी 15 ते 20 मिनिटात मस्त लुसलुशीत जाळीदार आणि हलका फुलका झटपट स्पॉन्जी dhokla बघणार आहोत. घरातल्या मोजक्या साहित्यात तुम्हाला हा पदार्थ तयार करता येईल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण बाउलमध्ये 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. इथे आपण 1 वाटी दही घेतलेलं आहे. याला मिसळून घ्यायचं आहे. तर हे घट्ट दही आहे, तर याला आपण आधी मिसळून घेऊ आणि गरज लागेल तसं पाणी घालू. तर दही घालून आपण याला मिसळून घेतलंय. आता इथे मी 1 कप पाणी घेतलंय. थोडं थोडं पाणी घालूयात आणि याचं गुठळ्या मोडत मिश्रण तयार करूयात. आता याच्यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घेतल्यात. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला 7 ते 8 तास किंवा रात्रभर असंच फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचंय. तर हे पीठ आंबायला मी रात्रभर ठेवलं होतं. आता याला चेक करूयात. पीठ आपलं चांगलं आंबलेलं आहे, छान फर्मेंट झालेलं आहे. तर याला हलक्या हाताने थोडंसं मिसळून घ्यायचं. आता आपण लगेच dhokla करायला घ्यायचा आहे, पण त्याआधी ढोकळ्यासाठी पाणी मी आधीच उकळायला ठेवलेलं आहे. तर ढोकळ्याचं पाणी गरम होतं तोपर्यंत यामध्ये पिठी साखर आणि चवीपुरतं मीठ घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर चिमूटभर हळद तुम्ही यामध्ये घालू शकता. तर मिनिटभर याला फेटून घेऊ. यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे ज्या भांड्यामध्ये आपल्याला dhokla सेट करायचा आहे त्याला ऑलरेडी मी तेलाने ग्रीस करून घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि याला मध्यम आचेवर साधारण 15 ते 16 मिनिटं स्टीम करून घ्यायचं आहे. तर एकीकडे आपला dhokla वाफवतोय तोपर्यंत आपण याची फोडणी करूयात. त्यासाठी पॅनमध्ये घेऊयात 2 चमचे तेल. तेल तापलंय, यामध्ये घालायची मोहरी, यामध्ये घालायच्यात कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या. यामध्ये पाव चमचे हिंग घालून याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. आता यामध्ये घालायचं आहे 2 चमचे साखर, मीठ घालायचं आहे चवीपुरता. याला मिसळून घ्यायचं आहे. याला आता उकळ यायला लागली. उकळ आले की गॅस कमी करायचा आणि याला 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर असंच उकळून द्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनिटं कढीपत्ता मिरची या पाण्यामध्ये उकळली गेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचं आहे अर्धा लिंबाचा रस. लिंबाचा रस घालून याला मिसळून घेऊयात. आपलं हे फोडणीचं पाणी तयार झालंय. आता आपण dhokla चेक करून घेऊ. तर हे बघा, आता सुरीने मधोमध रोवून बघायचं. तर हे बघा, dhokla आतपर्यंत शिजलाय. गॅस बंद करूया. याला बाहेर काढून पूर्ण थंड करून घेऊ. तर dhokla पूर्ण थंड झालाय. आता याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि dhokla कापून घेऊ.
आता यावर हे फोडणीचं पाणी घालून घ्यायचं आहे. तर हे पाणी ढोकळ्यावर अर्धा तास ओतून ठेवूया, म्हणजे मग dhokla ते पाणी अगदी छान शोषून घेतं. तर अशा पद्धतीने आज आपण मस्त जाळीदार आणि सॉफ्ट dhokla तयार केलाय. तुम्ही पण ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.